नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. कोथळे येथील गावठी दारू बनवणारी हातभट्टी पोलिसांनी केली उद्ध्वस्त. तब्बल 30,000 लिटर कच्चे रसायन पोलिसांनी केले नष्ट. पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या कोथळे गावात सुरू असलेली गावठी दारू बनवणारी हातभट्टी पोलिसांनी नष्ट केली. जेजुरी पोलीस आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील पोलीस कर्मचाऱ्यांनी ही संयुक्त कारवाई केली. यामध्ये पोलिसांनी तब्बल 30,000 लिटर गावठी दारू बनवण्यासाठीचं कच्चं रसायन नष्ट केलंय. या संदर्भात जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज पहाटे ही कारवाई करण्यात आली. यामध्ये पोलिसांनी कोथळी येथील एका ओढ्याच्या बाजूला सुरू असलेली गावठी दारू बनवणारी हातभट्टी जेसीबीच्या साह्याने नष्ट केली. त्याचबरोबर दारू तयार करण्यासाठीचं कच्चं रसायन 30,000 किलो हे पोलिसांनी नष्ट केलंय. तयार दारू आणि इतर साहित्य असं 6,34,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी नष्ट केलाय. या संदर्भात बोर उपविभागीय कार्यालयातील पोलीस नाईक सोमेश राऊत यांनी फिर्याद दिली असून ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप वाघचौरे यांच्या टीमने केली. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.